तर नमस्कार मित्रांनो, मी rahul Jawade, R J Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना आता भांडी वाटप परत सुरू झाले आहे. निवडणुकीच्या काळात आचारसंहितामुळे ही योजना व ही नोंदणी बंद ठेवण्यात आली होती, पण आता ही नोंदणी व भांडी वाटप परत सुरू झाले आहे. तर हे भांडे तुम्हाला कसे मिळणार आहे व हे भांड्यासोबत तुम्हाला आणखी कोणकोणत्या योजनाचा लाभ घेता येणार आहे व तुम्हाला किती पैसे या योजनेअंतर्गत मिळणार आहे व तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय काय करावे लागणार आहे व तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीची व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही बांधकाम कामगार योजना ही इमारत व बांधकाम कामगार जसे खोदकाम करण्यापासून इमारतीचे संपूर्ण काम करणारे जे असंघटित कामगार आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर त्यामध्ये सेंटरिंग कामगार असेल, गवंडी असेल, फिटिंग करणारे असेल, इलेक्ट्रिक करणारे असेल, स्टाईल फिट करणारे असेल, पेंटिंग करणारे असेल, फर्निचर करणारे असेल, प्लंबर असेल, म्हणजेच इमारतीचे सर्व काम करणारे जे कामगार असंघटित कामगार आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. तर आता या कामगारांना भांडी व पेटी मिळते हे सर्वांना माहीतच आहे, पण यामध्ये आणखी काय काय लाभ मिळतो व तुम्हाला किती पैसे या योजनेअंतर्गत मिळते हे मी तुम्हाला आता सांगणार आहे, पण तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागणार आहे. तर बघा, यामध्ये पहिले आहे ते म्हणजे बांधकाम कामगाराला स्वतःसाठी जे कामाला लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपये तीन वर्षातून एकदा मिळते आहे. तर आता त्यानंतर बांधकाम कामगाराची जर स्वतःचे लग्न करायचे असेल तर स्वतःच्या लग्नासाठी तीस हजार रुपये मिळतात. तर आता त्यानंतर जर बांधकाम कामगाराचे लग्न झाले असेल आणि त्यानंतर त्याच्या दोन मुलांचे प्रसूती म्हणजे डिलिव्हरीसाठी त्याला पैसे मिळतात. तर त्यामध्ये जर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर पंधरा हजार रुपये आणि जर सीझर झालं असेल तर वीस हजार रुपये हे बांधकाम कामगारांना मिळते. तर त्यानंतर बांधकाम कामगाराच्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये मिळतात. तर त्यानंतर बांधकाम कामगाराच्या किमान दोन पाल्यांना स्कॉलरशिप मिळते.
तर त्यामध्ये इयत्ता पहिली ते सातवी असेल तर त्याला अडीच हजार रुपये प्रतिवर्षी स्कॉलरशिप मिळते आणि आठवी ते दहावी असेल तर पाच हजार रुपये प्रतिवर्षी स्कॉलरशिप मिळते आणि अकरावी ते बारावीमध्ये असेल तर दहा हजार रुपये प्रतिवर्षी स्कॉलरशिप मिळते आणि पदविका अभ्यासक्रमासाठी सहा हजार रुपये, त्यानंतर वैद्यकीय पदवीसाठी एक लाख रुपये स्कॉलरशिप मिळते. आणि जर तुम्हाला पहिली मुलगी झाली असेल आणि तुम्ही जर पहिल्या मुलीच्या मुलीनंतरच कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेशन करत असाल तर तुम्हाला ऑपरेशन केल्यानंतर एक लाख रुपये मिळते. आणि त्यानंतर बांधकाम कामगाराच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य मिळते. तर बांधकाम कामगारास व्यसनमुक्ती केंद्रांतर्गत उपचारासाठी सहा हजार रुपये मिळते. जर बांधकाम कामगारास जर अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये अर्थसहाय्य मिळते. आणि बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला असेल तर अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये अर्थसहाय्य मिळते. त्यानंतर बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये अर्थसहाय्य मिळते व त्याच्या पत्नीला सलग पाच वर्ष चोवीस हजार रुपये अर्थसहाय्य मिळते. तर आता त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये आपण बांधकाम कामगार असल्याची नोंदणी करावी लागेल. तर ही नोंदणी तुम्ही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. तर ही नोंदणी केल्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला वेगळा अर्ज करावा लागतो व ही नोंदणी तुम्हाला दर वर्षाला रिन्युअल सुद्धा करावी लागते. तर ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते पाहू. तर बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यासाठी तर पहिले डॉक्युमेंट्स म्हणजे तुम्हाला तुमचे पासपोर्ट आकाराचे चार पाच फोटो. तर त्यानंतर दुसरे आणि महत्त्वाचे म्हणजे तुम्ही नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. तर हे प्रमाणपत्र तुम्ही नोंदणीकृत जे कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्याकडून किंवा ग्रामसेवक असेल त्यांच्याकडून तुम्हाला हे घ्यायचे आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे तुमचा आधार कार्ड किंवा मतदान कार्ड. त्यानंतर चौथे म्हणजे तुमचा रेशन कार्ड आणि पाचवे तुमचा बँक पासबुकची झेरॉक्स. तर हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला सर्वात अगोदर नोंदणी करायची आहे. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला भांडी किंवा पेटीसाठी आणि या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी वेगळा अर्ज करावा लागणार आहे आणि या सर्व योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर ही माहिती आवडली असेल एक लाईक जरूर करा व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस ऑन करून घ्या. तर मी rahul Jawade पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.